साधारण 15-16 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. शाळेत हाफ चड्डी घातलेले पोरं घोळका करून बसलेले होते. सगळ्यांचे चेहरे गंभीर होते. त्यातून जाणवत होतं की विषय काहीतरी मोठा आहे. तेवढ्यात सरांची एंट्री होते. सर विचारतात, काय चर्चा सुरू आहे? पिंट्या जरा आगाऊ होता. तो चटकन उठला आणि म्हणाला, सर टीव्हीवर एक नवीन कार्यक्रम लागलाय, त्याच्यात एक लई आगाऊ माणूस आहे. तो कधी डोंगरावरून उड्या मारतो तर कधी बकरीचा डोळा शिजवून खातो. इतक्यात आणखीन एक जण म्हणाला, सर हे तर काहीच नाही, एकदा तर त्यानं कच्चा साप तोडून खाल्ला होता. सर पण म्हणतात, मीही पाहिलाय तो कार्यक्रम, डिस्कवरी चॅनलवर येतो, man vs wild नाव आहे त्याचं. आता ही गोष्ट जरी काल्पनिक असली तरी गोष्ट ऐकून तुम्हाला तुमचं बालपण नक्कीच आठवलं असेल. तुम्ही देखील शाळेत असताना man vs wild पाहिलं असेल. एका जमान्यात या कार्यक्रमानं अख्ख्या जगाला येड लावलं होतं. आणि एक आतली गोष्ट सांगू, ह्याने अख्ख्या जगाला वेड्यात देखील काढलं होतं बरं का. होय, man vs wild हा कार्यक्रम स्क्रिप्टेड होता. जसा सिनेमा, वेब सिरीज असतात ना, अगदी तसाच. कार्यक्रमाचा हिरो आपला भाऊ bear grylls हा फक्त ऍक्टिंग करायचा. तर आजच्या व्हिडिओत आम्ही हेच सांगणार आहोत की या बेअर ग्रिल्सनं आपल्याला कसं गंडवलं होतं. चला तर मग सुरुवात करूयात. man vs wild कार्यक्रमाचा पहिला सीझन हा 10 मार्च 2006 पासून ते 20 जुलै 2007 पर्यंत चालला होता. या पहिल्या सीझन मध्येच मॅन वर्सेस वाइल्डनं सगळेच रेकॉर्ड्स तोडत TRP ची पहिली रँकिंग गाठली होती. पण सीझन संपल्याच्या अगदी काही दिवसांनंतरच या कार्यक्रमावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलं. हा कार्यक्रम फेक आहे अशा चर्चा त्यावेळी अमेरिकेत सुरू झाल्या. त्यानंतर मॅन वर्सेस वाइल्डच्या क्रू मध्ये काम करणाऱ्या मार्क वेनर्ट, जसं अवघड नाव तसाच अवघड माणूस, त्यानं एका मुलाखतीत आपल्या बेअर भाऊचं सगळं बिंग फोडलं होतं. वेनर्टनं कार्यक्रमात दाखवण्यात आलेले दृश्य जर तुम्ही खरे समजत असाल तर तुम्ही खूप भोळे आहात. त्यानंतर वेनर्ट म्हणाला, आम्ही कॅलिफोर्नियाच्या सिएरा नेवाडा पर्वतांमध्ये शूट करत होतो. त्यात दाखवलं होतं की बेअर ग्रिल्सनं एका दरीखाली रात्र काढलेली, पण सीन काही वेगळाच होता. त्या रात्री बेअर हा एका अलिशान हॉटेलमध्ये थांबला होता. त्या हॉटेलमध्ये मस्त खाणं पिणं, गरम पाण्याचा बाथटब आणि इंटरनेट देखील होतं बरं का. ज्यावेळी वेनर्टची ही मुलाखत जगासमोर आली तेव्हा मोठं वादंग उठलं. bear grylls आणि डिस्कवरी चॅनलवर लय टीका झाली होती. तेव्हापासून चॅनलवाले हे कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी डिस्क्लेमर द्यायला लागले. आता हे डिस्क्लेमर म्हणजे तेच, ह्या सगळ्या गोष्टी काल्पनिक आहेत वगैरे वगैरे.
सोडा, आता तुम्हाला वाटलं असेल एवढंच होतं ना, तर नाही. मॅन वर्सेस वाईल्डच्या एका प्रसंगावर एका युट्यूबर व्हॉल्कॅनो चेसरनं तर पूर्ण राडाच केलाय. त्याचं झालं असं की आपला बेअर भाऊ हा एका ज्वालामुखीच्या भागात शूट करत होता. त्यात दाखवलं जातं की ज्वालामुखीमुळे एक दरी, भली मोठी दरी तयार झाली आहे. त्याला त्या दरीच्या दुसऱ्या टोकाला जायचं असतं, मात्र दुसऱ्या टोकावर जाण्यासाठी फक्त एक छोटीशी जागा असते. मग आपला हिरो बेअर भाऊ त्यावरून मोठ्या शूरवीरासारखा जातो. पण जेव्हा युट्यूबर व्हॉल्कॅनो चेसरनं त्या लोकेशनवर शूट केलं तेव्हा त्यानं दरीचा ओरिजिनल व्हिडिओ दाखवला. ही दरी कृत्रिम पद्धतीने बनवली गेली होती आणि बेअर भाऊनं जिथून ही पार केली होती त्याच्या अगदी 10 फुटांवरच या दरीचं शेवटचं टोक होतं. इतकंच नाही तर त्याच्या 50 फुटाच्या अंतरावर एक हायवे देखील जात होता. युट्यूबरनं जेव्हा बेअर भाऊचं वास्तव जगासमोर आणलं होतं तेव्हा सगळेच त्याच्यावर तुटून पडले होते. आणखी एक गोष्ट, बेअर भाऊनं शांत झालेल्या ज्वालामुखीतून सल्फर डायऑक्साईड निघत असल्याचं दाखवलं होतं. मात्र त्याच्याच क्रूच्या एका माणसानं सांगितलं होतं की हा सल्फर डायऑक्साईड नसून साधारण धूर होता. आता असे एक नाही अनेक किस्से आहेत ज्यावर बोलता बोलता पार बेअर भाऊ म्हातारा होईल, त्यामुळे थांबून घेते. पण एक गोष्ट आज समजली, my whole childhood is lie हे मीम खरंय. पण जाऊ द्या, कसंही असलं तरी बालपण हे बालपण होतं आणि बेअर भाऊ आपला हिरो. तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आपला बेअर भाऊचा कोणता एपिसोड तुम्हाला आवडला होता हे देखील सांगा. धन्यवाद.